नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोळंबीचं कालवण म्हणजेच प्रॉन्स करी ही रेसिपी दाखवणार आहे. तर आधी आपण प्रॉन्स कसे साफ करायचे ते पाहूया. तर आपण कोळंबी साफ करतोय, त्याचे आधी पाय सगळे आपण विळीवर कापून घ्यायचे. आणि त्याचा डोक्याचा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे. त्या मोठ्या कोळंबी आहेत म्हणून विळीवर आपल्याला साफ करावं लागते. त्याची शेपटीकडचे बाजू कापून घ्यायची. ही बघा, अशा प्रकाराने ती साफ झालेली आहे. डोकं साफ करून घेतले, शेपटी काढून घेतले, पाय त्याचे कापून घेतलेले. कोळंबीचं कालवण करण्यासाठी ही मी कोळंबी घेतलेली आहे. ही आपण साफ केलेली आहे आणि धुवून तिला मीठ लावून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी एक साधारण 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आपल्याला हा कोकम आहे, सुका कोकम, तो एक 4 ते 5 आपल्याला घ्यायचा आहे. हिंग, हळद, तिखट आणि हे ओलं खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण आहे. आपण फोडणी करूया. आधी आपल्याला हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. आपलं तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण लगेच हिंग घालायचा पाव चमचा, हळद घालायची अर्धा चमचा. आता आपण त्याच्यामध्ये हे कोळंबी आहे ती घालून घ्यायची. हे चांगली त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची या तेलामध्ये. अगदी आतपर्यंत कोळंबी चांगली फ्राय होईल तोपर्यंत आपल्याला ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. हे बघा, साधारण 3 ते 4 मिनिट मी तिला तेलामध्ये अशीच फ्राय होऊ दिली, म्हणजे ती आतपर्यंत चांगली फ्राय होते. पलटी मारून तिला फ्राय करत राहायचं.
आता आपण तिच्यामध्ये कोकम घालूया. आता तिखट घालून घ्यायचं. मी 2 चमचे तिखट घालते. आता हा मसाला चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता थोडं पाणी घालते, नंतर अजून पाणी वाढवणार आहे. आता ह्याला चांगला कड आलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये वाटण घालून घेऊया. जसं रस्सा आपल्याला दाट हवा असेल त्याप्रमाणे वाटण घालायचं. आता आपलं वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी वाढवायचं आहे. जसं तुम्हाला रस्सा पातळ घट्ट हवा असेल त्याप्रमाणे त्यात पाणी वाढवायचं. आता याच्यामध्ये आपण कोळंबीला मीठ लावलेच होतं, त्याच्यामुळे आता आपल्याला अगदी थोडंसं त्याच्यामध्ये अजून मीठ घालावं लागणार आहे. तर आपण मीठ घालूया. कोळंबीला मीठ लावलं ह्या अंदाजाने आपण मीठ घालून घ्यायचं. आता गॅस मोठा करून चांगला त्याला कड येऊ द्यायचा. हे बघा, त्याला आता कड आलेला आहे. साधारण आपल्याला एक 3-4 मिनिटं आपल्याला असं त्याच्यात छान उकळून द्यायचं आहे. गॅस बारीक करून 4 ते 5 मिनिट असंच त्याला उकळू द्यायचं आहे. आपलं आता कालवण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. पाहू शकता तुम्ही, आता गॅस बंद केलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यावर तरी यायला लागलेली आहे. आपण आता हे सर्व करू शकतो.